अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आज आपण या व्हिडिओमार्फत बघणार आहोत की स्वामींची नित्य सेवा कशी करावी, स्वामींची नित्य सेवा म्हणजे काय याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर बघा, बरेच जण असे आहेत की यांना या सेवेमधलं सर्व काही माहीत आहे, पण बऱ्याच नवीन ताई आहेत की त्यांना स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, पण त्यांना स्वामींची सेवा स्वामींच्या सेवेत नेमकं यायचं कसं, आल्यानंतर कोणती सेवा करावी, किंवा सेवा तर करण्याची खूप इच्छा आहे पण वेळ नाही, वेळेअभावी, घरची कामं असतात, जॉब असतात, या धावपळीच्या जीवनामध्ये त्यांना स्वामी महाराजांची सेवा करण्यासाठी इच्छा तर खूप आहे पण वेळ नाही त्या सेवेसाठी. तर एकदम साधी आणि सोपी आणि कमीत कमी वेळात होणारी ही स्वामींची सेवा मी आज तुम्हाला सांगणार आहे. भलेही तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण पूर्ण होत नसेल, एकवीस पारायण म्हणा, अकरा म्हणा, नऊ म्हणा, सात पारायण, तुम्हाला तुमच्याकडून एक पारायण असं घडत नसेल, तर तुम्ही दररोजच्या दररोज जर ही स्वामी महाराजांची नित्यसेवा केली तर याचा छान असा अनुभव तुम्हाला येणार म्हणजे येणारच. आता बघा, या जीवनामध्ये आपले जे कर्माचा फेरा आहे तर हा कर्माचा फेरा हा कोणाला चुकलेला नाही. या कर्माच्या फेऱ्यामधून सर्वांना बाहेर कसं पडायचं त्याचं ही ते म्हणजेच सेवा करून हाच मार्ग आहे की या कर्माच्या भोगातून, या कर्माच्या चक्रातून आपल्याला बाहेर कसं निघायचं. आता बघा, प्रत्येकाचा देवावर विश्वास असेल असं नसतोच, कोणाचा देवावर विश्वास असतो तर कोणाचा नसतो, पण ज्यांचा देवावर विश्वास आहे ते नित्यनियमाने सेवा करतात. पण देवावर विश्वास जरी नसला तर कर्मावर तरी विश्वास असणारच प्रत्येकाचा. बघा, आपण काय म्हणतो, आपल्यासोबत जर काही वाईट घडलं तर आपण काय म्हणतो, आपण गेल्या जन्मी काहीतरी आपल्याकडून चूक झाली असेल म्हणून या जन्मी आपल्यासोबत असं वाईट घडलं, किंवा काहीतरी आपल्यासोबत चांगलं घडलं तर आपण काय म्हणतो, गेल्या जन्मी मी काहीतरी पुण्य केलं म्हणून या जन्मी मला हे भेटलं असं आपण म्हणतो. मग त्याच प्रकारे जो तो कर्माचा फेरा असतो. बऱ्याच जणांना स्वामींची सेवा केल्या केल्या लगेच अनुभव येतो, लगेच प्रचिती येते. मग त्यांना काय वाटतं, या व्यक्तीला लगेच स्वामींची प्रचिती आली, मग आपण ही सेवा करावी.
असं नाही की तुम्ही सेवा केली की लगेच तुम्हाला प्रचिती येणार. तुमच्या कर्मानुसार स्वामी महाराज तुम्हाला त्या सेवेचं फळ देत असतात. बघा, कोणाला लवकर मिळतं तर कोणाला उशिरा मिळतं, पण या सेवेचं फळ प्रत्येकाला मिळतं म्हणजेच मिळतं. आणि तुम्ही जर या स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आलात, स्वामींची नित्यनियमाने जर सेवा केली तर तुमच्या जीवनातील जे काही प्रारब्ध आहेत, जे काही भोग आहेत, तर ते सर्व काही उजळून तुम्हाला एक नवीन दिशेवर घेऊन जातो या सेवेने. तर ही सेवा कशी करायची? नित्यसेवा म्हणजे काय? तर दररोज नित्यनियमाने केलेली सेवा पठण यालाच नित्यसेवा असे म्हणतात. मग ही नित्यसेवा तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे स्वामींची नित्यसेवा करण्यासाठी स्वामी चरित्र सारामृत, जी स्क्रीनवर जी स्वामी चरित्र सारामृताची पोथीचा जो फोटो दिला आहे, अशा प्रकारे पोथी बघा, दोन प्रकारची पोथी असते. ही जी स्क्रीनवर दिलेली जी पोथी आहे तर ती दिंडोरी प्रणित केंद्रातून मिळते. ही पेट म्हणजे ही पोथी तुम्ही ऑनलाईनसुद्धा मागू शकता किंवा कुठेही तुमच्या सिटीमध्ये केंद्र जिथे असेल तिथे तुम्हाला ही पोथी मिळून जाईल केंद्रामध्ये, किंवा तुम्ही ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. आता बघा, या पोथीचं तुम्ही जर एक ते एकवीस अध्याय पठण करणार असाल, तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला दीड तास या सेवेसाठी लागतो. आणि जर तुम्ही आणि जे काही जुने सेवेकरी आहेत तर त्यांना तासभराच्या पाऊण तासाच्या आत या सेवेचं पूर्ण पोथीचं ते वाचन करू शकतात. अशा प्रकारे तर तुम्हाला या पोथीचं दररोज नित्यनियमाने तीन अध्यायाचं पठण करायचं आहे. बघा, जास्त मोठे नाहीत, एक दीड दोन अडीच अशा पानाची ही पोथी आहे. तर तुम्हाला ही सेवा करण्याच्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला नित्यसेवा कशी करायची आहे, तर स्वामी चरित्र सारामृतामधील जे पहिला अध्याय, दुसरा अध्याय आणि तिसरा अध्याय दररोज क्रमशः तीन तीन अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अकरा माळी जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही एक माळसुद्धा या स्वामी चरित्र म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा केला तरी पण चालतो. बऱ्याच वेळेस काय होतं की आपण स्वामींची चा जप अकरा माळी करायचा आहे असं म्हणतो, पण ज्यावेळेस अकरा माळी हे आपल्याकडून शक्य होत नाही, त्याला बराच वेळ लागत असतो. तर त्यासाठी तुम्ही एकदम अंतःकरणाने, श्रद्धेने आणि मनातून जर तुम्ही फक्त स्वामी महाराजांची एकच माळ केली तर ती पण स्वामी महाराजांपर्यंत पोहोचते. तुम्हाला वेळ नसेल, टाईम नसेल, अकरा माळी तुम्हाला जप करणं शक्य होत नसेल तर तुम्ही एक माळी पण स्वामी महाराजांचा जप केला तरी पण चालतो. त्याचबरोबर अकरा वेळेस तारक मंत्र जर तुम्हाला म्हणणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळेस तारक मंत्र म्हणा किंवा तीन वेळेस तारक मन मंत्र म्हणा. अशा प्रकारे तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचे दररोज तीन अध्याय, एक माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप किंवा अकरा माळी आणि अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला अकरा वेळेस म्हणणं शक्य नसेल तर एक माळी श्री स्वामी समर्थ जप करा आणि एक वेळेसच तारक मंत्रसुद्धा म्हणू शकतात. अशा प्रकारे दररोज तुम्ही स्वामींची नित्यसेवा केली तर तुमचं आठ दिवसामध्ये स्वामी चरित्राचं एक पारायण पूर्ण होतं आणि याला जास्त वेळ पण लागत नाही आणि तुमची स्वामीचे स्वामी महाराजांचं आठवड्यातून प्रत्येक आठवड्यातून एक एक पारायण तुमच्याकडून घडलं जातं. एकदम कमी आणि एकदम सोपी, कमी वेळात होणारी ही सेवा आणि अगदी सोपी सेवा ही आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही मनो मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण होणार म्हणजे होणार. आणि जीवनातील प्रत्येक जी काही अशक्य कामे आहेत तर ती पण कामे शक्य होणार ते म्हणजे या पोथीच्या पठणाने. तुम्ही फक्त विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून आणि जीव तोडून जर तुम्ही स्वामी महाराजांची कोणतीही सेवा केली तर त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळणार म्हणजे मिळणारच. तर अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्हाला वेळ मिळेल, सकाळी जर तुम्हाला वेळ मिळाला तर तुम्ही सकाळी सेवा करू शकतात, संध्याकाळी मिळाला तर संध्याकाळी सेवा करू शकतात, दुपारी जर मिळाला तर तुम्ही दुपारी, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला कधीही वेळ असेल त्यावेळेस तुम्ही ही स्वामी महाराजांची नित्यसेवा करू शकतात. खूप म्हणजे खूप प्रभावी ही सेवा आहे. तुम्हाला जर स्वामी महाराजांची सेवा करायची इच्छा असेल तर तुम्ही हे स्वामीचरित्र सारामृताचे पठण नित्यनियमाने आवर्जून करा. ज्या कोण्या ताईंचे, बऱ्याच ताईंचे प्रश्न होते की आम्हाला स्वामी महाराजांची सेवा करण्याची खूप इच्छा आहे पण आम्हाला सेवा करायला वेळच नाही, तर त्या ताईंनी आवर्जून स्वामींची ही नित्यसेवा आवर्जून करा. बघा, तुम्हाला हळूहळू या सेवेची गोडी लागेल आणि तुम्ही वेळात वेळ काढून नंतर स्वामी चरित्र सारामृताचे सात पारायण, आठ नऊ पारायण, अकरा पारायण, एकवीस पारायण असं सुद्धा तुम्हाला स्वामी महाराजांची पारायण करण्याला वेळसुद्धा मिळणार म्हणजे मिळणारच. तुम्ही कोणतीही सेवा जर श्रद्धेने जर केली तर तुम्हाला त्या सेवेचं फळ नक्की मिळेल. तर अशा प्रकारे तुम्ही ज्यावेळेस स्वामींची सेवा करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आता बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की स्वामी सेवा करताना मांसाहार सोडून द्यावा का, आमच्या घरातील तर व्यक्ती मांसाहार करतात, मग आम्ही स्वामी सेवा करावी का नाही? तर बघा, स्वामींची सेवा करण्यासाठी मांसाहार सोडूनच दिला दिला पाहिजे अस असं काही नसतं. बघा, तुम्ही स्वामींची सेवा आवर्जून करा, स्वामी तुमची सेवा मान्य करून घेतातच आणि हळूहळू तुमच्या जो मांसाहार करण्याची सवय आहे ती पण हळूहळू कमी होऊ लागते. तुम्हाला मनातूनच ती गोष्ट नकोशी अशी वाटते. तर तुम्ही आवर्जून स्वामी सेवा करायला सुरुवात करा. तर असा होता आजचा स्वामी महाराजांच्या नित्यसेवेचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर.
जरूर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा का नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.